नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser लोकनीती. लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा, त्याचं मतदान आता सुरू झालेलं आहे. अपेक्षा आहे ह्याही टप्प्यामध्ये सरासरी इतकं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त मतदान व्हावं. जो परत एकदा मुद्दा समोर आलेला आहे की काँग्रेसमधली गळती काही थांबायला नाव घेत नाही. आता जे जे ताजं प्रकरण घडलेलं आहे, आता जगन्नाथपुरीचं घडलेलं आहे. म्हणजे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर सुरतमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला. भारताच्या मध्यभागी मध्य प्रदेशमध्ये इंदोरमध्ये उमेदवारांनी अर्ज मागे घेतला आणि आता पूर्व किनाऱ्यावरती जगन्नाथपुरी येथे सुचिरता मोहंती ह्या ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत त्यांनी पक्ष निधी देत नाहीये, कार्यकर्ते मदत करत नाहीये, काही संरचना लागलेली नाहीये, प्रचाराचं काही सुसूत्रता नाहीये, हे सगळे कारणं देत अर्ज मागे घेतला. बरं, नेमकं त्याच वेळेस राहुल गांधी रायबरेलीमध्ये अर्ज भरत होते तेव्हा दोन दोन प्रायव्हेट जेट विमानं कसे तिथं आलेले होते आणि त्यावर कसा खर्च केला जात होता हे पत्रकार सांगत होते. म्हणजे एकीकडं तुमचाच उमेदवार निधी मिळालेला नाहीये, काही सहकार्य नाहीये, कोणी लोक मदत करत नाहीत, कार्यकर्ते अशी तक्रार करतात, आणि दुसरीकडे जास्तीचा पैसा खर्च कसा होतोय डोळ्यानं दिसता. आणि त्याच्या जोडीला हे कमी पडलं म्हणून की काय, महाराष्ट्रातील काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते असलेले विजय वडेट्टीवार यांनी पुन्हा एकदा आपल्याकडून एक विष ओकून घेतलं देशद्रोही असं. सव्वीस अकराचा जो Mumbai वरती हल्ला झाला होता, कसाबला पकडलं, त्याच्यावर एवढा मोठा खटला चालला, काँग्रेसच्याच काळातली गोष्ट आहे, त्याला फासावर चढवण्यात आलं. इतकं सगळं असताना सुद्धा मुश्रीफ सारख्या अतिशय विकृत मनोवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्याने जेव्हा पुस्तक लिहिलं हू किल्ड करकरे, आणि त्याच्यामध्ये आरोप केला की करकरेची हत्या कसाबच्या गोळीने झालेली नसून ही संघवाल्यांची कशी साजिश आहे. हे कमी पडलं म्हणून की काय कारण नसताना तो संदर्भ सगळा आत्ता विजय वडेट्टीवारांनी उकरून काढलेला आहे. म्हणजे ही निवडणूक चालू असताना प्रचारात म्हणजे उज्ज्वल निकमच्या विरोधात बोलताना वडेट्टीवार असं म्हणाले की करकरेंचा ज्यांनी म्हणजे बळी घेतला ते संघवालेच आहे. म्हणजे बघा तुम्ही की हे पक्षीय पातळीवरचा विरोध करता करता हे किती टोकाला जाऊन पोहोचलेले आहेत की हे देशद्रोहीच मांडणी करायले सगळ्या सतत अशी. म्हणजे जो आम्ही मुद्दा उपस्थित करतो आहोत की विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्षाची स्वतःची काही एक जबाबदारी आहे, त्यांनी जागा जिंकावी, ते काही सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न करायचे नसतात किंवा ठरून ठरून त्यांना काही जागा सोडूनच द्या जेणेकरून विरोधी पक्ष पाहिजे असं नसतं काही. विरोधी पक्ष पहिल्या पाच सार्वत्रिक निवडणुकांमध्ये संख्येनं अतिशय कमी असताना अतिशय महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करत होता, त्या मुद्द्यांवरती जनआंदोलनं उभी राहत होती. जयप्रकाश नारायण सारखा पूर्णपणे राजकारणाच्या बाहेर असलेला नेता समाजकारणामधून पुढे आला, त्यानं पूर्णपणे सरकार बदलून दाखवलं, त्याला लोकशाही म्हणतात. संख्येवरती काही अवलंबून नाही ही गोष्ट. आणि आज तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संख्या तरी खूप आहे, तेव्हा तर इतकी पण नव्हती, आता इतकी मोठी संख्या असतानाही आरडाओरडा करायलेत. ह्यांचे एक दोन तीन सलग तीन उमेदवारांचे अर्ज अवैध होणे काय किंवा अर्ज मागे घेणे काय, या घटना घडलेल्या आहेत. ह्यांचे तीन प्रवक्ते, अजून ती एक घटना घडली म्हणजे रोहन गुप्ता असो, गौरव वल्लभ असो आणि आता राधिका खेडा, तिसऱ्या त्यांच्या प्रवक्त्या आहेत ज्यांनी राजीनामा दिला. त्यांना राजीनामा देणं भाग पाडलेलं आहे. त्या अयोध्येमध्ये गेल्या रामलल्लाच्या दर्शनासाठी प्रचंड प्रमाणात त्यांना ट्रोलिंग झालं, अक्षरशः खोलीमध्ये बंद केलं, त्यांची हॅरेसमेंट केली. हे सगळी तक्रार राधिका खेडा यांनी केलेली आहे. म्हणजे राहुल गांधीची वक्तव्य ती थांबायला तयार नाही. ती तुम्हाला मी उदाहरण सांगतो. आता परत एकदा राहुल गांधींनी वेल्थ रिडिस्ट्रीब्युशन, संपत्तीची पुनर्वाटणीचा मुद्दा, जातीय जनगणनेचा मुद्दा परत उकरून काढलेला आहे. मुसलमानांना तुम्ही आरक्षण देत असताना ओबीसीतलं आरक्षण काढून घेतलं, एस सी एस टीचं आरक्षण काढून घेतलं, कारण की पन्नास टक्केच्या पुढे आरक्षणाची मर्यादा जात नाही. आणि राहुल गांधी जाहीर सभेमध्ये असं सांगायला लागलेत की पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा कशी पुढे जात नाही, हे मोदींनी कबूल करावं, आम्ही ती काढून दाखवू. सर्वोच्च न्यायालयाने ह्याला मर्यादा घालून टाकलेली, आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये पन्नास टक्केच्या पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही हा सगळा गोंधळ बघा एक एक, हे काही सहज होत नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळं वागताय, लोकशाहीवरती जो हल्ला चालू आहे करणं, हा ती जी लोकशाही प्रक्रियेची ती तुम्ही फॉलो करायची नाही, तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्यांना मदत करायची नाही, परिणामी ते उमेदवारी अर्ज मागे घेणार आणि हे तुम्ही बोंब मारणार की लोकशाही खतरेमध्ये, संविधान खतरे में आहे. हे हुकुमशाह आहेत, यांची सगळ्यांची वागणूक बघा काय आहे ते, आणि ही वक्तव्य बघा. राहुल गांधी परत परत त्याच पद्धतीनं बेजबाबदार अशी वक्तव्य करत आहेत. ही काही फक्त पक्षापुरती गोष्ट उरलेली नाहीये. एक तर तुम्ही देशद्रोहाच्या पातळीवरती चाललेला आहात. वडेट्टीवारांनी ज्या पद्धतीने कसाबला निर्दोषत्वाचं प्रमाणपत्र देत इकडे तुम्ही जे हल्ला केलेला आहे संघावरती, ज्याचा कुठलाच पुरावा नाहीये, सगळीपणे ती समर्थपणे ती केस चालली, काँग्रेसच्या कार्यकाळात चालली, आणि तरी असं असताना तुम्ही आता आरोप असं कराल, हू किल्ड करकरे हुसेन त्या पुस्तक मुश्रीफच्या पुस्तकावरून, की ज्याने कुठल्याही बिनबुडाचा कुठलाही पुरावा नाही त्याचं लिहिलं गेलेलं पुस्तक आहे. ही जी मानसिकता आहे ती नेमकी लक्षात घ्या. आणि दुसरीकडून स्वतः प्रत्यक्ष आपला पक्ष नीट तुम्ही सांभाळायला तयार नाही, तुमचे प्रवक्ते एक दोन तीन प्रवक्ते सोडून गेलेले आहेत. म्हणजे नुकतं जुनं जाऊ द्या, भारताच्या पूर्व किनारा, भारताचा मध्य, भारताचा पश्चिम किनारा, तिन्ही ठिकाणच्या तुमच्या उमेदवारांनी अर्ज माग घेतले किंवा त्यांचे अर्ज अवैध ठरलेले आहेत. आणि तुमची ही अशी वक्तव्य, हे जे काही चालू आहे ना ज्या पद्धतीने. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जी गोष्ट प्रत्यक्ष आपल्या संविधानात नाही, धर्मावरती आधारित आरक्षण नावाची गोष्ट नाही, तरी हे पुन्हा पुन्हा सांगायला लागलेत मुस्लिमांना आरक्षण कसं देणार ते म्हणून.
जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी असं म्हणत असताना नव्वद टक्के हिंदू आहेत तर सगळा नव्वद टक्के पैसा हिंदूवर खर्च होईल हे तुम्हाला मान्य आहे का? मग मुस्लिम दहा पंधरा टक्के आहेत, त्यांच्यावरती फक्त दहा पंधरा टक्के निधी खर्च होणार आणि बाकीचा पैसा हिंदूवर खर्च होणार असा त्याचा अर्थ होतो यांच्या बोलण्याचा. यांना कळतच नाही हे काय बोलायला लागलेत ते. हे त्यांचे सगळे वक्तव्य, ही त्यांची सगळी कृती ही फक्त त्या पक्षापुरती उरलेली नाहीये, त्याच्यात ते वाटोळं करायला बसलेलेच आहेत, त्याच्यावरती वेगळं बोलायची काही गरज नाही. पण ह्याचे परिणाम विशेषतः ह्यांची जी मांडणी आहे, Bharat India is not a nation, it is a union of state. आम्ही मागे त्याच्यावरती व्हिडिओ केला आणि आताही परत ते तसंच बोलायला लागले. संघ राज्य ह्याचा अर्थ त्या पद्धतीनं नाहीये. आताचे जे सध्या सरकार चालू आहेत, राज्य सरकार, ते राज्य सरकार म्हणजे काय पूर्वीपासून अस्तित्वात असलेले सरकार नव्हते. राज्याची निर्मिती ही नंतर झालेली आहे, ती काय आधीपासून आताचा जो नकाशा आहे तसा तो पूर्वी नव्हता. अगदी तुम्हाला मी महाराष्ट्राचं उदाहरण सांगतो. ज्या ठिकाणाहून हा व्हिडिओ आम्ही करतो आहोत ते छत्रपती संभाजीनगर आणि हा संपूर्ण मराठवाडा हैदराबाद राज्याचा भाग होता, विदर्भ सेंट्रल प्रोव्हिन्समध्ये होता, मध्य भारत त्याच्यामध्ये Mumbai राज्य वेगळं होतं, गुजरात वेगळं होतं, म्हणजे गुजरात आणि एकत्र करून महागुजरात तयार झालं होतं, महाराष्ट्र आणि गुजरात. आणि नंतर एकोणीसशे साठला ह्या जो महाराष्ट्र आज दिसतो आहे तो एकोणीसशे साठला तयार झालेला आहे भौतिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या. तुम्ही कुठल्या आधारावरती असं म्हणता India is union of state? म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही जे बोलायला तुम्हाला काही कळत नाही, खटाखट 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 पैसे तुम्हाला देऊ, तुम्हाला अर्थशास्त्र कळत नाही. सामाजिक पातळीवरती जाती जनगणना करणं आणि ह्यांना हेच माहिती नाहीये. एस सी एस टीचं आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणात आहे, पण ओबीसीचं आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणात नाही, प्रातिनिधिक स्वरूपात आहे. जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी हे ओबीसीच्या बाबतीत नाहीये, फक्त एस सी एस टीच्या बाबतीत आहे. ओबीसी किती जाती आणा तुम्ही, त्या ओबीसी या गटात टाकल्याच्या नंतर तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूपात तुमचं काय म्हणता येईल त्याला प्रतिनिधित्व असावं इतकंच आहे, प्रतिकात्मक, तितक्या संख्येच्या प्रमाणात असावं असं नाहीये, कारण की जाती जनगणना झालेली नाही एकोणीसशे एकतीस पासून. बरं, तुम्ही ही मागणी करायला ती एक एकदम व्यवस्थित गोष्ट. ज्या ठिकाणी तुम्ही अशी जनगणना केलेली आहे त्याचे निकाल काय लागलेला आहे, म्हणजे हे काही समजून घ्यायला तयार नाहीत. आणि उरली सुरली कसर वडेट्टीवार सारखे नेते पण आता असं बोलायला आहेत. वडेट्टीवारांनी जे अतिशय निषेधार्ह असं वक्तव्य केले त्याच्यावरची उसंत वाणी, वडेट्टीवारांच्या जिभेवर घाण कसाब महान वाटे यांना, करकरे यांना कोण मारे गोळी संघाचा हा बळी आहे म्हणे, मुश्रीफ डोक्याच्या मेंदूचं जहर द्वेषाचा कहर पानोपानी, संदर्भ देऊनी त्याच पुस्तकाचा विजयाची वाचा बरळली.
देशद्रोही बने काँग्रेसींची भाषा, पक्षाचीच दशा जीर्ण शीर्ण. सुटला संयम दिसे पराभव, प्रचारात चव उरलीना. कांतमणी यांच्या फाळणीचे विष, हिंदुत्वाचा ईश कळेचिना, हिंदुत्वाचा ईश कळेचिना. ज्या पद्धतीनं काँग्रेसचे राजीव गांधी राहुल गांधी सारखे नेते आणि राज्याच्या पातळीवर वडेट्टीवारांसारखे नेते अतिशय बेजबाबदार अशी विधानं करतायत, देशाच्या फाळणीची भाषा परत ही बोलली जाते आहे. यांना सनातन संस्कृतीमध्ये सगळ्यांना समाविष्ट करून घेण्याचा जो गुण आहे तोच कळलेला नाहीये. यांची जी मानसिकता आहे, तुकडे तुकडे गँगचीच यांची मानसिकता आहे, परत परत सिद्ध होत आहे. यांचा जो काही विषारी प्रचार आहे तो त्यांचे प्रवक्तेही सहन करायला तयार नाहीत म्हणून ते सोडून चाललेले आहेत आणि त्यांचे उमेदवार सुद्धा अर्ध मागे घेत आहेत. मतदार सुद्धा आता त्यांच्याकडे पाठ फिरवतील तर आश्चर्य वाटून घेऊ नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.